नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी रंग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली आता एकमेकांशी बोलत असतात आणि अर्जुन आता सायलीला स्पष्टपणे जाब विचारत असतो की तुम्ही एम के रोडवरच्या कॅफेमध्ये गेला होतात आणि त्यानंतर तुम्हाला रात्री मुलाचे मेसेजेस येतात, म्हणजेच की त्याचं म्हणणं की मी तुम्हाला किती जरी भेटलो तरीसुद्धा माझं मन भरतच नाही आणि तो तुम्हाला भेटण्याबद्दल बोलतो काय, काय चाललंय मिसेस सायली हे सगळं. तर मग आता अर्जुनचं हे सगळं बोलणं पाहता सायलीसुद्धा त्याला शांतपणे म्हणते, म्हणजेच की तुम्ही माझा पाठलाग करत होतात तर, आणि मला न विचारता माझा फोन पण उघडलात. याच्यावरती आता अर्जुन म्हणत असतो, म्हणजे ते सगळं इम्पॉर्टंट नाही आहे, आता तुम्ही मला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. हां, आता तुम्ही मला हेच म्हणाल की मी हा सगळा गैरसमज करून घेतोय आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार पुराव्यांशिवाय कधीच काय बोलत नाही, ही गोष्ट माहिती आहे मिसेस सायली तुम्हाला. सायली मात्र शांतपणे फक्त अर्जुनचं बोलणं ऐकत असते आणि अर्जुन या गोष्टीचा नको तो वेगळाच अर्थ घेत असतो. अर्जुन आता म्हणू लागतो, मी स्वतः ते मेसेजेस वाचलेत आणि तुमच्या फोनमध्ये, आणि I am so sure की ते मेसेजेस अजूनसुद्धा तुमच्या मोबाईलमध्येच असतील. अर्जुन आता सायलीकडनं तिचा मोबाईल हिसकावून घेतो आणि त्याच्यानंतर तिच्या मोबाईलमधले ते मेसेजेस पाहतो. अर्जुन आता सायलीला म्हणतो, अरे वा, म्हणजे अजून नंबरसुद्धा सेव्ह केलेला नाही आहे, आणि मेसेजेस दाखवत म्हणतो, घ्या पुरावा. तर मग तो नंबर म्हणजे प्रतिमाचाच असतो आणि हे अर्जुनला माहिती नसतं. अर्जुनसुद्धा आता मेसेजेस वाचतो, काय आहे, तुझ्याशी किती जरी गप्पा मारल्या तरीसुद्धा मन भरत नाही, आता लवकरच भेटू आणि तूच मला भेटायला ये, उद्या फोनवरती बोलू आणि मग ठरवू. अर्जुनला हे सगळं पाहता खूपच जेलस फील होत असतं आणि सायली मात्र गालातल्या गालात हसत असते. अर्जुन आता सायलीला म्हणू लागतो, म्हणून आज तुम्ही या माणसाला भेटायला गेला होतात तर. अर्जुनचं हे सगळं पाहता सायलीला आता काही समजत नाही आणि सायली लगेच आता मोठ्या मोठ्याने हसायला लागते. इकडे आता अर्जुन म्हणू लागतो, तुम्ही हसताय काय आणि ही वागण्याची कुठली पद्धत आहे. आता याच्यावरती सायली आता हसत म्हणू लागते की माझ्यासाठी एक छोटंसं काम कराल का प्लीज, तुम्हाला एवढा राग आलाय ना, मग एक काम करा, थेट त्या नंबरवरती फोन करा, तुम्हाला डायरेक्टली त्या माणसाशी बोलता येईल. सायली आता अर्जुनला हसत म्हणत असते, काय झालं, करा ना बिंदास फोन, म्हणजे तुम्हाला चांगलंच कळेल की ते प्रेमाचे मेसेजेस मला केले कोणी होते. अर्जुनसुद्धा आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सायलीच्या मोबाईलमधनं तो नंबर आता त्याच्या मोबाईलमध्ये घेतो आणि डायरेक्टली फोन लावतो. अर्जुनला आता वाटतं की डायरेक्टली मी सोक्षमोक्ष इथे करूनच टाकतो. अर्जुन आता फोन उचलताच मोठ्याने ओरडत डायरेक्ट बिंदासपणे बोलतो, मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार बोलतोय आणि हा नंबर आहे तरी कोणाचा. याच्यावरती प्रतिमा आत्या शांतपणे सांगते की प्रतिमा आत्याचा आहे आणि प्रतिमा आत्याचा आवाज ऐकल्यानंतर इकडे सायली हसायला लागते आणि इकडे अर्जुन लगेच शांत होतो. प्रतिमा म्हणू लागते, अरे अर्जुन, हा माझाच नवीन नंबर आहे, मी तुला फोन करणारच होते पण त्याच्या आतच सायलीने तुला नंबर देऊन टाकला. अर्जुन आता घाबरत घाबरत म्हणू लागतो, हो सायलीनेच नंबर दिला. अर्जुन आता खूपच गोंधळतो, त्याला नेमकं काय करावं काहीच समजत नाही आणि तो प्रतिमा आत्याला म्हणतो की मी तुला नंतर फोन करतो. तर मग आता प्रतिमा आत्या म्हणते, अर्जुन ऐक ना, घरातल्या कोणालाच सांगू नकोस की माझ्याकडे माझा स्वतःचा नवीन फोन आहे, मी सगळ्यांना आता आश्चर्याचा धक्का देणार आहे, म्हणूनच मी सायलीला सुद्धा सांगितलं होतं की तू कोणाला सांगू नकोस. अर्जुन सुद्धा आता म्हणतो, हो बरोबर आहे, धक्का देता येईल ना, अर्जुनसुद्धा म्हणतो की मी नाही सांगत आणि त्याच्यानंतर तो सुद्धा फोन बंद करून टाकतो. इकडे आता अर्जुनची ती झालेली अवस्था पाहता सायली लगेच मोठ्याने हसते आणि अर्जुनला म्हणते, कोण बरं करत होतं मला प्रेमाचे मेसेजेस आणि मी तुम्हाला का बरं सांगितलं नसेल? अर्जुन आता म्हणतो, मला कसं कळणार होतं की तो नंबर प्रतिमा आत्याचा आहे म्हणून. इकडे आता सायली म्हणू लागते की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्याकडे खरंच पुरावे होते, पण मी तुमच्या आत्याशी बोलते हे तुम्हाला माहीतच नव्हतं. सायली आता अर्जुनला म्हणू लागते की सर, मी तुमच्याशी का खोटं बोलेल, तुम्ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. अर्जुन आता सायलीचं बोलणं पाहता शांत होतो आणि प्रेमाने तिच्याकडे पाहू लागतो. त्याच्यानंतर अर्जुन आता कान पकडतो आणि सायलीला सॉरी म्हणतो. सायली आता अर्जुनला म्हणते, बरं it's okay, मी खाली जाऊ का की आणखीन काही पुरावे बाकी आहेत? सायली आता अर्जुनला खूपच टोमणे मारत असते आणि सायली अर्जुनला म्हणत असते, मी आता स्वयंपाकघरातच असणार आहे की खाली जाऊन तुम्हाला फोटो पाठवू, म्हणजे तुमच्याकडे पुरावे असतील ना. आणि आपली सायली हसतच खाली निघून जाते. इकडे अर्जुनने जो गोंधळ घालून ठेवलाय त्या गोष्टीमुळे अर्जुनला खूपच पश्चाताप होत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली किचनमध्ये काम करत असते. मग तेवढ्यात आता सायलीला आठवतं की कुसुमताईशी बोलायचंच राहिलं आणि मग त्याच्यानंतर सायली लगेच कुसुमताईला फोन लावते. कुसुमताई फोन उचलते आणि सायली लगेच बोलते, अगं बोल कुसुमताई, मगाशी बोलता बोलताच मी फोन ठेवून दिला होता म्हणून मी फोन केला. अगं बोल ना, काय बोलत होतीस? याच्यावरती आता कुसुमताई लगेच सायलीला म्हणते, माझं नशीब तरी चांगलं म्हणून तू आठवणीने मला फोन केलास, माझा इथे जीव वरखाली झालाय. मधुभाऊंना मी फोन केला होता आणि त्यांनी तुझ्या सुखी संसाराचं तोंड भरून कौतुक केलं. मला म्हणत होते की जावे बापूंचं सायलीवरचं प्रेम बघून मला जगण्याची नवी उमेद मिळाली आहे, नाहीतर माझा याच्या आधीच जीव गेला असता. सायलीसुद्धा शांतपणे आता कुसुमताईचं ते सगळं बोलणं ऐकून घेत असते. आता कुसुमताई म्हणते, पण मात्र त्यांच्या जावयाचं प्रेम हे कॉन्ट्रॅक्टसाठी केलेलं नाटक निघालं तर? पण ही गोष्ट मधुभाऊंना अजिबात सहन नाही होणार आणि त्याच्यामुळे आता सायलीसुद्धा इकडे खूप घाबरून जाते. इकडे आता कुसुमताई म्हणू लागते की सायली, तू लवकरात लवकर नेमकं अर्जुन सरांच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घे. सायलीसुद्धा आता म्हणू लागते, हो कुसुमताई, माझासुद्धा तोच प्रयत्न सुरू आहे, पण ती गोष्ट एवढी महत्त्वाची ना, ती मला अशी सहज नाही करून टाकायची, त्यासाठी वेळ आणि जागा दोन्हीही जुळून यायला हवं. त्याच्यानंतर तेवढ्यात आता अर्जुन तिथे हॉलमध्ये पाणी पिण्यासाठी येतो. तर मग सायली लगेच अर्जुनला पाहता म्हणते, मी कुसुमताईशीच बोलतेय, बघा तिचं नाव. तर मग अर्जुन आता शांतपणे लगेच सायलीला म्हणतो, मिसेस सायली प्लीज मला अजून इनबॅलन्स करू नका. आता इकडे सगळं कुसुमताईला कळतं. तर मग कुसुमताई लगेच सायलीला विचारते, काय गं त्या चिडक्या बिब्ब्याला माझं नाव का दाखवलंस? तर मग सायली आता कुसुमताईला सांगते, अगं मी नाव नाही दाखवलं, त्यांना मी पुरावा दाखवला. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे चैतन्य स्टडी रूममध्ये असतो. अर्जुन आता चैतन्याकडे येतो आणि त्याला मारत म्हणतो, काय रे इथे आहेस का रे तू? अरे मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं होतं, शेअर करायचं होतं आणि तू कुठे गायब होतास? याच्यावरती आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, त्या देसाई केसच्या विटनेसशी बोलायला गेलो होतो, कामच तर करत होतो ना.
नेमकं झालंय तरी काय? त्याच्यावरती आता अर्जुन लगेच चैतन्याला म्हणतो, त्याचं झालं काय, मी ना जरा थोडीशी माती खाल्ली आहे. ॲक्च्युली ना ते छोटंसं मिसअंडरस्टँडिंग झालं होतं. म्हणजे ॲक्च्युली ते छोटं नव्हतंच, मोठं मिसअंडरस्टँडिंग झालं होतं. तर मग आता चैतन्य लगेच अर्जुनला विचारतो, अरे अर्जुन नेमकं केलंयस तरी काय तू? अर्जुन आता सांगू लागतो, काय झालं, मिसेस सायलीना रात्री अननोन नंबरवरनं मेसेजेस आले आणि म्हणून मी ते मेसेजेस चेक केले. अर्जुन पुढे घडलेला सगळा प्रकार आता चैतन्यला सांगतो. म्हणजे तो नंबर हा प्रतिमा. तर मग आता अर्जुनचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर चैतन्य तर डायरेक्टली डोक्यालाच हात मारून घेतो. इकडे दुसरीकडे आता इकडे सायली कुसुमताईला म्हणते, आज ना यांनी तर कमालच केली. त्याच्यावरती कुसुमताई लगेच विचारते, काय केलं ग चिडक्या बिब्याने? आता त्याच्यानंतर सायली सांगू लागते, अगं त्यांचा असा गैरसमज झाला की मला कुणीतरी प्रेमाचे मेसेजेस करतंय आणि मी त्यांच्या नकळत माझ्या एका मित्राला जाऊन भेटतीये. इकडे आता सायली म्हणते, कुसुमताई ते सगळं सोड, पण मात्र त्यांना ही गोष्टसुद्धा सहन नाही झाली की माझा कोणीतरी मित्र आहे आणि मी त्याला जाऊन भेटतीये. अर्जुन सर माझ्या प्रेमात पडल्याचं हे चिन्ह असेल का गं? याच्यावरती आता कुसुमताई म्हणते, कदाचित असू शकतं. कुसुमताई आता म्हणत असते, अगं तू तुझं प्रेम व्यक्त करून बसशील आणि त्यांच्या मनामध्ये तसं काही नसेल असं व्हायला नको गं. याच्यावरती सायली आता म्हणत असते, मला नाही वाटत गं कुसुमताई तसं काही असेल म्हणून, पण कुसुमताई मला एक गोष्ट करता येईल, मी कुठल्या ना कुठल्या मार्गावरनं हे शोधून काढेल की त्यांच्या मनामध्ये नेमकं काय, आणि मला जेव्हा कळेल ना की त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे तेव्हा मी निर्धास्तपणे सांगून टाकेल की मी त्यांच्या किती प्रेमात पडली आहे. आता त्याच्यानंतर इकडे चैतन्य आता लगेच अर्जुनला म्हणतो, मी तुला एक दिवस काय एकटं सोडलं तर तू लगेच तुझ्या बायकोवरती संशय घ्यायला लागलास. इकडे अर्जुन आता म्हणतो, याला संशय नाही म्हणत, त्यावेळी नेमकं मला कसं रिॲक्ट करायचं ना ते समजलं नाही आणि त्यानंतर मला मिसेस सायली जे म्हणाले ना ते मला कळलंच नाही. तर मग चैतन्य विचारत असतो की नेमकं काय बोलल्या. याच्यावरती आता अर्जुन म्हणू लागतो, त्या मला म्हणाल्या की मी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे याचा अर्थ नेमकं काय असेल, म्हणजे त्यांच्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल फिलिंग्स असतील किंवा त्या घर सोडून कुठेच जाणार नाहीत. इकडे आता चैतन्य म्हणत असतो, आपल्याला ही गोष्ट कशी कळणार, आपण ना ही कटकटच मिटवून टाकूयात, तू डायरेक्ट जा आणि सायली वहिनीला प्रपोज करून टाक. इकडे आता अर्जुन म्हणू लागतो, नाही नाही मी ते स्वप्न पाहिलं होतं ना, मी त्यांना प्रपोज केलं आणि ते डायरेक्टली घर सोडून निघून गेल्या, तसं काय व्हायला नको. इकडे आता चैतन्य म्हणत असतो, बरं ठीक आहे, मग आयुष्यभर तू असाच विचार करत राहणार आहेस आणि घाबरत बसणार आहेस का? ऐंशी वर्षाचा म्हातारा जरी झालास ना तरीसुद्धा असाच विचार करत बस की सायलीचं माझ्यावरती प्रेम असेल की नाही. आता याच्या पलीकडे तुला काही जमणारच नाहीये. इकडे आता अर्जुन म्हणतो, नाही नाही चैतन्य, मी त्यांना आता लवकर लवकर प्रपोज करणार आहे, पण त्याआधी मला जर ही गोष्ट कळली की त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल नेमकं काय फिलिंग्स आहेत तर आपल्याला काही करून ही गोष्ट शोधायला हवी की त्यांच्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल प्रेम आहे की नाही. मग असं एकदम बिनधास्त होऊन मी त्यांना सांगेल मी त्यांच्या किती प्रेमात पडलोय. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आता विचार करत असते, की मला नेमकं काय करावं लागेल आणि असं शोधावं लागेल की त्यांच्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल प्रेम आहे की नाही. सायली या गोष्टीचा विचार करतच असते, पण मात्र तिथे बाजूला पूर्णाजी, विमल ह्या दोघीही असतात आणि त्या दोघीही आता सायलीकडे बघतात. सायली आता त्या गोष्टीचा विचार करतच असते. तर मग आता विमल ताई सायलीच्या समोरच्या ते निवडलेल्या भाज्यासुद्धा घेऊन जाते, तरीसुद्धा सायलीला काही समजत नाही. तेवढ्यात लगेच तिथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ आता सायलीला म्हणतात की साऊ बाळा, मला घोटभर चहा मिळेल का गं? आणि तिथे सायलीच्या बाजूला टेबलवरती सुद्धा येऊन बसतात, तरीसुद्धा सायली आपली तिच्या विचारांमध्येच गुंगलेली असते. इकडे पूर्णाजी मात्र गालातल्या गालात सायलीचा तो सगळा प्रकार पाहता हसत असते. तर मग पूर्णाजी सायलीची गंमत करण्यासाठी म्हणते की अर्जुन, तुला कॉफी हवी का? याच्यावरती सायली लगेच गोंधळातून बाहेर पडते आणि म्हणते की हा, मी देते कॉफी. मग त्याच्यानंतर सायलीचं हे वागणं पाहता पूर्णाजी आणि मधुभाऊ दोघेही लगेच सायलीवरती हसायला लागतात. पूर्णाजी आता मधुभाऊंना म्हणते, बघा हे चाललंय, तुमची लेक आणि माझा नातू दोघी एकमेकांमध्ये हरवलेले असतात. सायली आता गालातल्या गालात लाजते. तर मग मधुभाऊ आता लगेच सायलीला म्हणतात की गेली दोन वर्ष सायलीचा हा हसरा चेहरा पाहण्यासाठी मी तडफडत होतो, आता मी निश्चिंत मरायला मोकळा. तर मग मधुभाऊंचं बोलणं पाहता सायली लगेच आता मधुभाऊंवरती ओरडत म्हणते, मधुभाऊ काय चाललंय तुमचं? पुन्हा पुन्हा जर असं काही बोललात ना तर गाठ माझ्याशी आहे, याद राखा. मधुभाऊ आता म्हणतात, जेव्हा लेक आईसारखी आपल्यावरती ओरडायला लागते ना तेव्हा बापाची सगळी कर्तव्य संपलेली असतात. मग सायली आता मधुभाऊंना चहा आणण्यासाठी तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर सायली चहा बनवत असते आणि पूर्णाजी म्हणते, अगं मला प्रतिमाचा फोन आला होता. याच्यावरती सायली आता म्हणते, म्हणजे त्यांनी तुम्हाला सुद्धा सरप्राईज दिलं ना? तर मग पूर्णाजी म्हणते, अगं हो, एका नवीन नंबरवरनं फोन आला आणि मग मी ओळखलंच नाही की कोणाचा नंबर आहे आणि मग त्याच्यानंतर हसायला लागली आणि मला म्हणाली की मी प्रतिमा. त्याच्यानंतर पूर्णाजी मधुभाऊंना सांगू लागते की जेव्हा आमची प्रतिमा सायलीला भेटली ना तेव्हा प्रतिमा खूप घाबरली होती. मग हळूहळू सायलीने प्रतिमाला जीव लावला आणि मग ती आमच्यामध्ये रुळली. तुमच्यावरती जसा तिने जीव लावलाय ना तसाच अगदी तिने प्रतिमावरती सुद्धा लावलाय. तेवढ्यात पूर्णाजीच्या मोबाईलवरती प्रतिमाचा व्हिडिओ कॉल येतो. पूर्णाजी लगेच सायलीला तिच्याजवळ बोलवून घेते. पूर्णाजी फोन उचलते आणि प्रतिमाला म्हणते की प्रतिमा बघ, तुला शंभर वर्ष आयुष्य आहे, आत्ता तुझ्याचबद्दल बोलत होतो. याच्यावरती सायली आता लगेच प्रतिमाला विचारते की प्रतिमा आत्या, तुम्ही मला भेटायला येणार होतात ना? तर मग प्रतिमा म्हणते की मला खूप कामं होती घरामध्ये, त्याच्यामुळे नाही जमलं, मी तुला एक दोन दिवसामध्ये भेटायला येईन. सायली आता म्हणते, एक दोन दिवसामध्ये कशाला, आजच या ना. पूर्णाजी सुद्धा म्हणत असते, अगं आम्ही तुझी वाट बघतोय. पण आता प्रतिमा म्हणते, एवढा करताय ना तर येईल मी आज, मला सुद्धा तुम्हाला भेटायचंच आहे. तेवढ्यात लगेच तिथे प्रिया मागणं प्रतिमाच्या पूर्ण म्हणते की पूर्णाजी तू मला खूप दिवस झाले तुला भेटाय.